kopargaon शहरातील बेट येथे जगातील एकमेव असलेल्या श्री शुक्राचार्य मंदिरात सालाबादाप्रमाणे याही वर्षी हिंदू धर्मात अत्यंत पवित्र समजला जाणारा महाशिवरात्री उत्सव शुक्रवार आठ मार्च दोन हजार चोवीस रोजी विविध धार्मिक कार्यक्रम आयोजित करण्यात येऊन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात येणार असल्याची माहिती मंदिर समितीचे अध्यक्ष बाळासाहेब आव्हाड यांनी आयोजित पत्रकार परिषदेत दिली आहे. महाशिवरात्री उत्सवानिमित्तानं परमसद्गुरू शुक्राचार्य महाराज मंदिर व परिसराचे सुशोभीकरण करण्यात आले असून मंदिराला फुलांची नेत्रदीपक सजावट व आकर्षक विद्युत रोषणाई करण्यात आली आहे. तसेच मंदिर परिसराचं नूतनीकरण करण्यात येऊन गुरु शुक्राचार्य महाराजांचा मंदिराचा इतिहास कॅनव्हास पेंटिंग काढून भाविकांसाठी खुला करण्यात आला आहे. महा
ते बिझी शेड्यूल असलेला व्यक्ती आहे, तो मंदिराच्या कामासाठी सदैव हजर असणारे, याचंही मी
नमस्कार, जय शुक्राचार्य. अ, आज अ, इथे प्रेस कॉन्फरन्स निमित्त शुक्राचार्य मंदिरात येणं झालं. तर इथे अ, आम्ही जवळपास अकरा पेंटिंग्स पेंट करून दिलेले आहे, ज्या पेंटिंगमध्ये तुम्हाला महाराजांविषयी आणि अ, ह्या मंदिराविषयी एक छोटीशी अ, माहिती मिळेल आणि त्याच बाजूला काही अ, सुंदर दृश्य सुद्धा अ, तैलचित्राद्वारे काढण्यात आलेली आहे.
त्यानंतर विशेष आभार व्यक्त करतो मी बाळासाहेब गाडे. गेली पाच सहा वर्ष जो काही भंडाऱ्याचा कार्यक्रम असतो त्यांचा लोट अगोदर आमच्यावर असायचा, अध्यक्ष साहेब असतील, मी असेल, बाकी सर्व टीम. बाळासाहेबांनी त्यांचा खाणा या कार्यक्रमाला लावला आणि ती जबाबदारी आमच्यावर सोपवली.
तर मग अ, मंदिराचे जे अध्यक्ष आहेत अ, बाळासाहेब आव्हाड, त्यांनी आम्हाला ह्या मंदिराचे अ, माहिती व दृश्य काढण्यासाठी आम्हाला सांगितलं होतं.
जो जो डोनर बाळासाहेबांना आणता आला ते हिंमत देतात आणि मोठं काम त्या माणसाकडून करून घेतात. गेली पाच सहा वर्षात भंडाऱ्यातला सर्व कार्यक्रम आणि त्याच्यासाठी जो कोणी दानशूर व्यक्ती लागतो त्याचा शोध ते स्वतःच घेतात.
तर ते आज आम्ही इथे काढून दिलेले आहे. अनुभव वगैरे तसं काही म्हणता नाही येणार, पण आवड चित्रकलेची एवढंच
त्यांचे विशेष आभार व्यक्त. आमची
या
सांगू इच्छितो.
सर्व
क्षेत्रात नसताना सुद्धा तुम्ही या इतक्या मस्त पेंटिंग तयार केल्या.
सर्व टीम एकदम उत्तम आहे, चांगलं काम करणारी आहे.
हो. तर ॲक्च्युली ह्या पेंटिंग करताना थोडंसं एक चॅलेंज होतंच, पण काही नाही, महाराजांच्या आशीर्वादामुळे सगळं सुखरूप पार पडलं.
तर त्यामध्ये एक फार टीमचा आमचा कार्यकर्ता आहे बाळासाहेब. मीपणा नसलेला,
दोघांचे नाव काय?
अ, माझं नाव ओंकार बाळासाहेब आव्हाड आणि याचं नाव हर्षल हर्षल बाळासाहेब आव्हाड.
त्याला कोणतंही काम सांगा, कितीही सांगा, जवळपास पाचशे पत्रिका वाटण्याचं काम या दोन
हा माझा मोठा भाऊ.
किती कालावधी लागला?
दिवसामध्ये त्यांनी आणि अनेक कामं नाशिकमधून असतो, त्याचे सुद्धा मी आभार या ठिकाणी.
अ, जवळपास एक दीड दोन महिने लागले.
आणि ती महती वाढवण्याचं काम सर्व पत्रकार मित्रांकडून झालेलं आहे.
अ, सुरुवातीला आम्ही ह्या चार पेंटिंग दिल्या होत्या आणि आता ह्या अकरा पेंटिंग्ज आहेत. ह्याच्यात अ, दोन दृश्य दिसतील तुम्हाला, ह्याच्यात काही माहिती वगैरे नाही आहे.
त्याबद्दल तुमचं वेळोवेळी काल परवा ठरलेला कार्यक्रम त्यातून काही ना कोणातरी काही ना झालेलंच होतं,
आणि या ज्या अकरा पेंटिंग्ज ज्या आत्ता दिलेल्या आहेत ह्याच्यात तुम्हाला माहिती पण दिसेल आणि काही दृश्य पण दिसतील, म्हणजे अ, मंदिराविषयी थोडक्यात.
त्यावर आपण इथं आला. तुमचं प्रेम आमच्यावर किती आहे ते दाखवतो.
तर या पेंटिंग ज्या आहेत आम्ही हे ह्याच्यात ॲक्रेलिक कलर यूज केलेला आहे आणि हा जो पेपर आहे ह्याला कॅनव्हास म्हणतात, कॅनव्हास शीट.
त्या प्रेमाबद्दल तुमचे आभार. आणि असेच प्रेम सदैव
तर मग ह्याच्यावर कॅनव्हासवर ॲक्रेलिक पेंटनी ह्या पेंटिंग काढल्या आहे आणि त्याच्यानंतर वॉर्निशनी त्याला कोट केलेलं आहे, म्हणजे याची लाईफ वाढलेली आहे.
आमच्या पाठीशी तुमचे राहतील अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि सर्वांचे एकत्रित आभार व्यक्त करतो.
तर मग अशा पद्धतीने या मन या पेंटिंग्ज आम्ही पूर्ण करून दिलेल्या आहेत.
आणि यानंतर कार्यक्रम संपल्यानंतर आपण भोजन व्यवस्थेकडे जायचं आहे.
ह्याच पेंटिंगच्याद्वारे इकडे येणाऱ्या भाविक भक्तांना, ज्यांना या मंदिराचा इतिहास अवगत नाही आहे किंवा या मंदिराविषयी काही माहिती नाही आहे, तर ते इकडून फिरून फक्त ह्या मंदिराच्या परिसरात जरी फिरले, या पेंटिंगकडे जरी बघितलं तरी त्यांना या मंदिराविषयी थोडक्यात सगळी माहिती कळेल.
अध्यक्षांची परवानगी घ्या आणि हा कार्यक्रम संपला असं जाहीर करतो. जय bhole.
shivratri च्या पवित्र दिवशी सामुदायिक महाअभिषेक सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं असून त्यासाठी नाममात्र शुल्क घेऊन सर्व साहित्य मंदिर प्रशासन पुरविणार आहे. सामुदायिक अभिषेक सकाळी नऊ ते सायंकाळी पाच वाजेपर्यंत अभिषेक सोहळा चालणार आहे. तसेच रात्री नऊ ते एक वाजेपर्यंत रुद्रपूजा होऊन कार्यक्रमाची सांगता होणार आहे. त्यानंतर येणाऱ्या रविवार दहा मार्च दोन हजार चोवीस रोजी सर्व भक्तांसाठी महाप्रसादाचं आयोजन केलं आहे. या वेळच्या महाप्रसादाची सेवा छत्रपती संभाजीनगर येथील संजय चव्हाण यांनी दिली आहे. महाशिवरात्रीच्या पवित्र पर्व काळानिमित्त भगवान शंकराचे व गुरु शुक्राचार्य महाराजांच्या दर्शन घेण्यासाठी अवश्य यावे व त्यांचे आशीर्वाद प्राप्त करावा, असं आवाहन श्री kopargaon बेट देवस्थानचे अध्यक्ष बाळासाहेब आव्हाड यांनी केलंय. यावेळी सचिव ॲडव्होकेट संजीव कुलकर्णी, खजिनदार ॲडव्होकेट गजानन कोऱ्हाळकर, ट्रस्टी सुहास कुलकर्णी, हेमंत पटवर्धन तसेच स्थानिक व्यवस्थापक कमिटी सचिन परदेशी, मंदिर प्रमुख प्रसाद पर्हे, मंदिर उपप्रमुख सदस्य संजय वडांगळे, राजेंद्र आव्हाड, भागचंद रुईकर, बाळासाहेब लकारे, बाळासाहेब गाडे, मधुकर साखरे, सजित वरखेडे, विजयराव रोहम, आदिनाथ ढाकणे, विलास आव्हाड, अरुण जोशी, दिलीपराव सांगळे, दत्तात्रय सावंत, महेंद्र नायकवाडे, विशाल राऊत, विकास शर्मा, व्यवस्थापक राजाराम पावरा आदी उपस्थित होते. Nirbhid Kopargaon news, Yogesh Dokhe, Kopargaon.
नमस्कार, जय शुक्राचार्य, जय शिवशंकर. <clears throat> येत्या शुक्रवारी महाशिवरात्रीचा उत्सव आहे. गुरु शुक्राचार्य मंदिरामध्ये साजऱ्या केल्या जाणाऱ्या उत्सवापैकी हा महाशिवरात्रीचा उत्सव हा सर्वात मोठा असतो आणि त्याप्रमाणे म याचं त्या उत्सवाचं नियोजनसुद्धा आपल्याकडे मोठ्या प्रमाणात केलं जातं. त्या दिवशी विविध उपक्रम मंदिर प्रशासन हाती घेत असतं. त्याचबरोबर आपण सर्व पत्रकार बांधवांना एक दोन तीन दिवस अगोदर जसं शक्य होईल तसं बोलून मंदिरामध्ये झालेल्या सुधारणा आणि त्या दिवशी महाशिवरात्रीच्या उपक्रमाच्या दिवशी होणारे कार्यक्रम याची माहिती देत असतो. तर यावेळेस <clears throat> आज रोजी आपण पत्रकार सर्व पत्रकार बांधवांना आमंत्रित केलं होतं आणि मंदिरामध्ये झालेल्या विविध सुधारणांची माहिती दिली होती. तर त्या मंदिरामध्ये आपण डिजिटल बोर्ड दोन तीन डिजिटल बोर्ड लावलेले आहेत. त्याचबरोबर मंदिरामध्ये जे झालेल्या सुधारणा आहेत, ज्यांच्या मागे जी प्रेरणा होती की जे श्री आनंदजी नायर साहेब जे आता हयात नाही आहेत, ज्यांनी मंदिराची जीर जीर्णोद्धार करण्यासाठी प्राथमिक स्वरूपात मोठ्या स्वरूपात मदत केली होती, त्यांचा एक आपण इथे स्लेटमध्ये बोर्ड लावलेला आहे, त्याचं उद्घाटन आपण आज केलेलं आहे. त्याचप्रमाणे आपली ऑफिसचं रिनोव्हेशन आपण केलेलं आहे आणि ऑफिसच्या तिथे गजद्वाराच्या तिथे आकर्षक सजावट आपण केलेली आहे वरती सिलिंगला. त्याचबरोबर मंदिर संपूर्ण मंदिराचे ज्या भिंती आहेत चारी बाजूच्या ओहऱ्याच्या, त्याला दगडी स्लेट आपण बसवून घेतलेलं आहे, जेणेकरून त्याचं आयुष्य हे मोठ्या प्रमाणात वाढलेलं आहे. आता दोन दोन तीन ते दोन तीन वर्ष दोन तीनशे वर्ष तर त्याला काही प्रॉब्लेम नाही आहे. अशा प्रमाणात आपण त्याचं आयुष्य वाढवण्या वाढवलेलं आहे. त्याच प्रमाणात मंदिराची माहिती देणारं जे बोर्ड आहेत, मंदिराची माहिती देणारे पेंटिंगमध्ये, कॅनव्हास पेंटिंगमध्ये आपण बोर्ड तयार करून घेतलेले आहेत, जेणेकरून ह्या मंदिराचा इतिहास थोडक्यामध्ये, असं नाही की आपण भरमसाठ काहीतरी माहिती लिहिली आणि वाचायला वेळ लागेल म्हणून लोक ते टाळणार, असं काही नाही. एक सात आठ ओळीमध्ये मंदिराची माहिती मराठी आणि इंग्लिशमध्ये आपण दिलेली आहे, त्यात चित्र पण काढलेले आहेत. असे एक तेरा बोर्ड आपण तयार करून मंदिरामध्ये लावलेले आहेत. अशाप्रमाणे याचं उद्घाटन आपण आज सर्वांच्या हस्ते केलेलं आहे. ऑफिसचं रेनोव्हेशनसुद्धा केलेलं आहे. त्याचप्रमाणे मंदिरामध्ये आता आपण येणाऱ्या शुक्रवारी जी महाशिवरात्र आहे त्या उत्सवाचा उत्सवाचं आयोजन आपण केलेलं आहे. त्या दिवशी बरोबर सकाळी पहाटे चार वाजल्यापासून मंदिर उघडलं जाणार आहे. सकाळी बरोबर सहा ते सात वाजेपर्यंत रुद्रपूजा केली जाणार आहे. त्यानंतर मंदिर भक्तांसाठी म्हणजे मंदिर चार वाजताच भक्तांसाठी तसं उघडं केलं जाणार आहे. नऊ वाजता बरोबर सामुदायिक अभिषेक सोहळ्याचं आपण आयोजन करणार केलं कर करणार आहोत. त्याचं उद्घाटन म्हणजे नऊ वाजता बरोबर त्या दिवशी सर्व भाविकांना बसवून नाममात्र फी घेऊन सर्व साहित्य मंदिर प्रशासन पुरवणार आहे. आणि कारण हा जे ही, ही जी महाशिवरात्र आहे, एक तर ही शुक्रवारी आलेली आहे, भगवान म्हणजे आपल्या गुरु शुक्राचार्यांचा वार शुक्रवार आहे आणि त्या दिवशी चार योग जुळून आलेले आहेत आणि अडीचशे वर्षानंतर हे योग आलेले आहेत. त्यामुळे आपण याचं आयोजन जे केलेलं आहे की जे ह्या दिवशी जो कोणी भगवान शंकराला किंवा शुक्राचार्य महाराजांना अभिषेक अर्पण करेल त्याचं त्यांना मिळणारं भाग्य हे काही औरच असणार आहे. त्यामुळे आपण अभिषेक सोहळ्याचं सार्वजनिक अभिषेक सोहळ्याचं आयोजन केलं आहे की नाममात्र शुल्क घेऊन त्यांना सर्व साहित्य मंदिरातर्फे पुरवलं जाणार आहे. सकाळी नऊ वाजता त्याबरोबर अभिषेक सोहळ्याला सुरुवात होणार आहे, ते संध्याकाळी पाच सहा वाजेपर्यंत चालणार आहे. त्यामुळे जास्तीत जास्त लोकांनी याचा लाभ घ्यावा अशी मी विनंती सर्वांना करणार आहे. त्याचबरोबर दुपारी बारा वाजता आरतीचं पूजन होणार, मा जी मध्यान्ह आरती असते आपली महाराजांची ती होणार आहे आणि दिवसभर व्यवस्थित लाईनीमध्ये सर्वांना दर्शन घेता येते घेता येईल अशा पद्धतीची सोय आपण करणार आहोत. त्यासाठी आम्ही सर्व ट्रस्टी आहोत, स्थानिक व्यवस्थापन कमिटी आहे, ग्रामस्थ आहेत, सर्वजण त्याच्यासाठी आपलं योगदान देणारच आहेत. बरोबर चार वाजता महाराजांची पालखी प वाजत गाजत ती नदीवर जाते आपल्या शुक्राचार्य घाटामध्ये, संजीवनी विद्या घाट आणि शुक्रातीर्थ घाट जो आहे आपला नदीवर दक्षिण तीरावर तिथे जाते. तिथे गंगापूजन होते, तिथे मान्यवरांना आपण आमंत्रित केलेलं आहे, त्यांच्या हस्ते पूजन होईल. वाजत गाजत पालखीचं तिथं आरती, गंगा भेट होईल, आरती होईल आणि वाजत गाजत परत पाल पालखी मंदिरामध्ये सूर्यास्तापूर्वी येते. इथे आल्यानंतर परत आरती होऊन आपल्या नेहमीच्या कार्यक्रमाला सुरुवात होईल. आठ वाजता आपण रुद्रपूजेला सुरुवात करणार आहोत. तोपर्यंत दर्शन हे भाविकांसाठी चालूच असणार आहे.
आणि आठ वाजता रुद्रपूजेला आपण म्हणजे रुद्रपूजेला सुरुवात करून ते बारा साडेबारा वाजेपर्यंत रुद्रपूजा चालणार आहे. त्यानंतर महाराजांचं जे शिवपिंड आहे आणि महाराजांचं रूप हे सजवलं जाणार आहे आणि त्यासाठी त्याचं दर्शन घेण्यासाठी जवळजवळ हजार दीड हजार लोक त्या दिवशी त्यावेळेपर्यंत थांबलेले असतात. शेवटचं म्हणजे रात्रीचं जे सुंदर रूप आहे महाराजांचं ते बघण्यासाठी. त्यानंतर प्रसाद वाटप होऊन या कार्यक्रमाची सांगता केली जाणार आहे. त्यानंतर येणाऱ्या रविवारी म्हणजे जो काही ज्या दिवशी shivratri झाल्यानंतर जो रविवार असतो त्या दिवशी आपण भंडाऱ्याचं म्हणजे महाप्रसादाचं आयोजन करत असतो. यावेळेस आपण या शुक्रवार झाल्यानंतर दहा तारखेलाच लगेच भंडा रविवार येतो, त्यामुळे रविवारी आपण महा महाप्रसादाचं भंडाऱ्याचं आयोजन केलेलं आहे. दहा तारखेला सायंकाळी सहा वाजता प्रसाद वाटप चालू होणार आहे भंडाऱ्याचं. आणि यावेळेसचा भंडाऱ्याचा जो आहे तो संजयजी चव्हाण म्हणून आहे औरंगाबादचे, म्हणजे संभाजी छत्रपती संभाजीनगरचे, त्यांना ज्यांना उस्तादजी म्हटलं जातं, त्यांनी तो प्रायोजत्व त्याचं स्वीकारलेला आहे, त्यांनी तो स्पॉन्सर केलेला आहे. त्या दिवशी तो भंडाऱ्यामध्ये जवळजवळ दीड ते दोन हजार लोकांना आपण तो महाप्रसाद प्रसादाचं वाटप होऊन या shivratri च्या कार्यक्रमाची सांगता होणार आहे. आणि यावेळेस मी भक्तांना तर सांगेल, कारण एक तर हे संपूर्ण आताच अयोध्येमध्ये नुकतंच जे राम मंदिराचं उद्घाटन झालेलं आहे आपल्या पा माननीय पंतप्रधानांच्या हस्ते, त्यामुळे संपूर्ण देशामध्ये एक धार्मिक वातावरण तयार झालेलं आहे. त्यामुळे आत्ता आम्हाला असे संकेत मिळत आहे की यावर्षी मंदिरामध्ये होणारी गर्दी ही नेहमीपेक्षा प्रचंड प्रमाणात असणार आहे आणि मंदिर प्रशासन, स्थानिक व्यवस्थापन कमिटी आणि सर्व ग्रामस्थ आम्ही सज्ज आहोत सर्व भक्तांचं स्वागत करायला. त्यांना दर्शनासाठी कुठलीही अडचण येणार नाही, कुठलाही गडबड गोंधळ होणार नाही याची दक्षता आम्ही घेणार आहोत. त्यामुळे मी सर्वांना, सर्व शुक्राचार्य भक्तांना, सर्व शिवभक्तांना विनंती करेल की त्यांनी या शुक्रवारी महाशिवरात्रीच्या पवित्र पर्वकाळानिमित्त इथे येऊन भगवान शंकराचं आणि शुक्राचार्य महाराजांचं दर्शन घेऊन त्यांच्या त्यांच्या आशीर्वादास प्राप्त व्हावं अशी विनंती मी सर्व भक्तांना करेल. धन्यवाद.